मी आता आलेलो आहे कर्जतच्या कोतवाल नगर या परिसरात. आपण पाहू शकतोय नदीची पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे आणि आता जो कोतवाल नगर परिसरातील जे गटार आहे तर तुडुंब भरलेलं आहे आणि आता रस्त्यावर देखील पाणी देखील आलेलं आहे. आपण पाहिलं असेल तर मार्गात देखील आता बदल करण्यात आलेले आहेत. एक मार्ग रस्त्या जी कर्जत मुरबाड रोड आहे या रोडची एका बाजूची वाहतूक आता पूर्णपणे बंद झालेली आहे, कारण रस्ता जो आहे आपण पाण्याखाली गेलेला आहे पाहू शकताय. मोठ्या प्रमाणावर कर्जतकर आता रस्त्यावर आलेले आहेत आणि उल्हास नदीच्या पाणीपात्रात मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. आपण काय कर्जतकर आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया, त्यांच्याकडून जाणूया दादा काय परिस्थिती आतापर्यंत.
आता कसं आम्ही आलो तेव्हा पाणी एकदम पायरीच्या खाली होतं आणि 7 वाजता आम्ही आलो तेव्हा पाणी एकदम खाली होतं आणि आता पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. जसं पाण्याचे प्रेशर वाढत चाललेलं आहे तसं ते पाण्याने इकडे रोडला पाणी येत आहे, त्याच्यामुळे लोकांचं सर्व गाड्या वगैरे हे झालेलं आहे. तर पाण्याची धोक्याची पातळी ओलांडून लोकांचं नुकसान होऊ शकतो आणि आता त्यासाठी लोक आम्ही सगळे रोडवर सहकार्य करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
तर आपण पाहिलं असेल मोठ्या प्रमाणात कर्जतकर देखील रस्त्यावर उतरलेले आहेत, पाणी देखील वाढत आहे. आता या परिसरात देखील पाणी साठलं, विशाल अपार्टमेंट आहे तिथे देखील पाणी साठले, तिथले देखील लोक रस्त्यावर आलेले आहेत, वाहनं देखील रस्त्यावर लावलेली दिसत आहेत. एकंदरीत काय परिस्थिती आणखी वाढते असंच जर पाऊस सुरू झाला तर?
असंच जर पाऊस सुरू झाला तर अजून पुढे धोका वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे आपलं मुद्रे झालं, नाना नगर झाले तरी तिथं पाणी वाढलेलंच आहे अजून पण, आणि जर पाणी अजून वाढलं तर अजून धोका निर्माण होऊ शकतो.
ठीक आहे. तर आपण पाहिलं असेल तर उल्हास नदीच्या पाणीपात्रामध्ये कशी वाढ झालेली आहे आणि 14 तारखेला जो पूर झाला होता आता त्याच्याही जास्त प्रमाणात जे आहे उल्हास नदीला पाणी आलेलं आहे. आपण आहोत विठ्ठलाची मूर्ती या परिसरात म्हणजेच कोतवाल नगर या परिसरात आहेत. कर्जत मुरबाड महामार्ग आहे, या रस्त्याचा जो एक भाग आहे आता पाण्याखाली झालेला आहे, कारण इथं जर आपण पाहिलं असेल तर कर्जत शहरातून येणारा जो गटार रस्ता आहे हा आता नदी पात्रातलं पाणी वाढल्यामुळे आता हे पाणी इथेच साठण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता रस्ता देखील पाण्याखाली जात आहे. मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे. अशीच जर परिस्थिती सुरू राहिली पावसाची तर कदाचित मोठ्या प्रमाणावर मुद्रे परिसरात असेल, अमराईमध्ये देखील असेल, ते पाणी साठण्यास सुरुवात होऊ शकते. इथला पुढील परिस्थिती काय आहे ते देखील दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. मोठ्या प्रमाणावर आता ज्या गेल्या 2 वर्षापूर्वी देखील तो पाऊस झाला होता, पाणी साठलं होतं, तीच आता पुनरावृत्ती होताना दिसते. आणि याच पार्श्वभूमीवर आता येथील परिसरात राहणारे जे नागरिक आहेत त्यांनी आपली वाहनं देखील आता अशी उंच परिसरात आणून ठेवलेली आहे, जेणेकरून वाहनांना कोणतं पाण्याने नुकसान होऊ नये की पाणी साठल्या जे पाणी साठतं बिल्डिंगमध्ये किंवा खोलगट भागामध्ये, त्यामध्ये वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. आणि आपण आता तेच पाहू शकतोय, मोठ्या प्रमाणावर वाहनांची जी गर्दी आहे ती या ठिकाणी लावलेली आहे. पोलीस प्रशासन देखील अलर्ट मोडवर आपण आलेलं पाहू शकता. पोलिसांची गाडी देखील इथून फिरते. मोठ्या प्रमाणावर जे आहे प्रति पंढरपूर आळंदी परिसरात गणेश घाट जो आहे या परिसरात कर्जतकर गर्दी करताना दिसत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता पोलीस देखील इथे आलेले आहेत. गर्दी न करण्याचं आवाहन हे पोलीस प्रशासनाकडून कर्जतकरांना करण्यात येते. इथे जे आहे आपण विशाल सोसायटी जी आहे इथे नेहमी पाणी साठण्याच्या घटना समोर येत असतात. तिथे काय परिस्थिती आहे ते दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. या भागात देखील पाणी साठलेलं आहे. आत्ताच मी इथून जात असताना पाहिलं की इथील जो खोलगट भाग आहे या भागात देखील पाणी साठलेलं आहे. ते बघा, ही जी परिस्थिती आहे ही विशाल कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे कोतवाल नगर परिसरातील. इथे पाणी साठलेलं आहे. अगदी खाली जे ग्राउंड फ्लोअरला राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आपण पाहू शकताय. या परिसरात ही जी आहे परिस्थिती आहे कोतवाल नगर भागातली आहे आणि अगदीच ग्राउंड फ्लोअरला राहणाऱ्या घरांमध्ये देखील पाणी गेलेलं आहे. अगदी हा पूर्णपणे खोलगट भाग आहे आणि या भागात देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं आहे. ही जी आहे सोसायटी आपण पाहू शकताय, विशाल कोऑपरेटिव्ह सोसायटी कोतवाल नगर. अभिनव शाळेकडे जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्यात आपण पाहू शकताय तर मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं आहे. अगदी इथून लोक जात आहेत तर त्यांच्याकडे पाहिलं तर अगदी गुडघाभर पाणी इथे साठलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर जे ग्राउंड फ्लोअरला जे राहणारे नागरिक आहेत त्यांच्या घरामध्ये आता पाणी शिरलेल्या घटना समोर येत आहेत. अगदी इथे देखील आपण पाहू शकतोय शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना म्हणजेच आमदार महेंद्र थोरवे यांचं देखील इथे संपर्क कार्यालय आहे शिवसेनेचं आणि त्या बिल्डिंगमध्ये देखील आपण खालचा जो पार्किंगचा परिसर आहे या परिसरात देखील पाणी साठलेलं आहे. अगदी विशाल अपार्टमेंटच्या अपोजिट म्हणजे बाजूलाच ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगच्या देखील खाली ग्राउंड फ्लोअरला म्हणजे पार्किंगची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे. सुदैवाने या ठिकाणी कोणताही ग्राउंड फ्लोअर नाही, म्हणजे कोणी इथे या ठिकाणी राहत नाही. पार्किंगची पूर्णपणे ही सोय असल्यामुळे वरती जे राहणारे किंवा जे वरती जे ऑफिस आहे शिवसेनेचं त्यांना मात्र कुठेही इथे धोका निर्माण झालेला नाही. पाण्याचं कोणतेही इथे पाण्यापासून कोणतेही नुकसान होणार नाही. तर ही जी परिस्थिती आहे एकंदरीत कोतवाल नगर परिसरातील आहे आणि या ठिकाणी पाणी साठण्यास सुरुवात जी आहे झालेली आहे. अगदीच लोक देखील इथे बघितलं तर गुडघाभर पाण्यातून प्रवास करत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता आपण हे थेट अपडेट कर्जत अपडेटच्या माध्यमातून आपण कर्जतकरांसाठी देत आहोत. एकंदरीतच आता मोठ्या प्रमाणावर उल्हास नदीला पाणी वाढत चालल्यामुळे कर्जतमध्ये आता काही भागामध्ये पाणी साठण्याची सुरुवात झालेली आहे आणि त्यातीलच आता विशाल कोऑपरेटिव्ह सोसायटी या परिसरात ग्राउंड फ्लोअरचा जो भाग आहे त्या घरांमध्ये आता पाणी गेलेलं आहे. या अमराई पुलावरच्या परिसरात प्रति आळंदी पंढरपूर आळंदी परिसरात देखील मोठ्या उंच भाग असल्यामुळे नागरिकांनी आपल्या गाड्या या ठिकाणी पार्क करून ठेवल्या आहेत, जेणेकरून खोलगट भागाचे पाणी साचतं, त्यामुळे वाहनांना कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ नये याची खबरदारी म्हणून मोठ्या प्रमाणावर इथे वाहनांची जी आहे पार्किंग करून ठेवलेली आपण पाहू शकतो. चला इथं आतमध्ये दाखवून. आता प्रति पंढरपूर आळंदी परिसरातील जो गणेश घाट आहे त्या घाटातून जो 14 तारखेला मी तुम्हाला अपडेट दिल्या होत्या आणि आता काय परिस्थिती आहे हे देखील दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला काय परिस्थिती आहे कर्जतमध्ये पावसाची, काय अपडेट सुरू आहेत याबद्दल माहिती मिळेल. तर हा जो परिसर आहे प्रति पंढरपूर आळंदी भागाचा परिसर आहे आणि हा गणेश घाट जो आहे या ठिकाणी आता पूर्णपणे पाण्याच्या खाली गेलेला आहे. तिथली जी बॅरिकेटिंग आहे ती देखील पाण्याखाली गेलेली आहे.
तर अगदीच आपण पाहिलं असेल ते कर्जतकर देखील मोठ्या प्रमाणावर इथे जमलेले आहेत. काय उल्हास नदीची परिस्थिती आहे याचा आढावा घेताना आपण कर्जतकर जे आहेत इथे जमलेले आहेत. एकंदरीत गेल्या 3 ते 4 दिवसांपासून संततधार पाऊस आहे आणि रात्रीपासून जो पाऊस लागलेला आहे, मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आता उल्हास नदी दुथडी भरून वाहते आहे. तालुक्यातील नेरळ भागातील दहिवली परिसरातील जो पूल आहे तो पूल देखील पाण्याखाली गेलेला आहे. शेलू भागातील देखील पूल जो आहे पाण्याखाली गेलेल्या घटना ज्या आहेत समोर आलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर अतिवृष्टीचा इशारा जो आहे प्रशासनाने दिलेला आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देखील आता कर्जत तालुका असेल, माणगाव असेल, रोहा असेल, या रायगड जिल्ह्यातल्या ज्या तालुक्या आहेत या ठिकाणी जोरदार पाऊस होतोय. या ठिकाणी शासकीय असेल, शाळांना, महाविद्यालयांना सुट्टी देखील जाहीर केलेली आहे. एकंदरीत 2005 26 जुलै 2005 रोजी जो महापूर झाला होता तीच परिस्थिती आता आपण कर्जतकर अनुभवतोय. परंतु यावेळी जे चित्र जे आहे पूर्णपणे बदललेलं आहे, कारण नदीपात्र आता मोठं झालेलं आहे, त्यामुळे पाण्याला कुठेही तुंबण्याचा वाव राहिलेला नाही. जे मोठ्या प्रमाणावर पाणी वाहून येते ते तसंच्या तसं खाली पुढील भागात वाहून जाते. हे सर्व लाईव्ह अपडेट आपण Karjat Updateवर पाहत आहे. आमच्या पेजला जर तुम्ही लाईक आणि फॉलो केलं नसेल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. जर यूट्यूबवर आपण पाहताय हे लाईव्ह अपडेट तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पाहिलं असेल तर हा कोतवाल नगर भागातील प्रति पंढरपूर आळंदी हा परिसर होता. विठ्ठलाची मूर्त विठोबा आपला आपण पाहू शकताय, अगदीच थाटात उभा आहे आणि कर्जतकरांचं रक्षण करण्यासाठी आपला विठोबा कर्जतकरांसाठी सज्ज आहे. चला तर आता तुर्तास इथेच थांबतोय. आपण पाहिलं कोतवाल नगर भागातील परिस्थितीचा आढावा मी तुमच्यासाठी घेऊन आलो होतो आणि आता पुढील परिसरात आपण जाणार आहोत. मुद्रे परिसरात जाऊन काय परिस्थिती आहे तिथे, तिथे नदीचं पाणी कशा प्रकारे साठलेलं आहे का, कारण त्या देखील बातम्या समोर आल्या होत्या. तिथे देखील पाणी साठण्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे ते दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. तुर्तास आता इथेच थांबतोय. थोड्याच वेळात पुन्हा लाईव्ह येतोय. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Karjat Update.